इथं माझ्या समोर उभी राहा पोरी, चाल लवकर ये. ये पोरी, जागा काढते. असाच हजारोंच्या गर्दीतून काम करून करून अन्नाचा घास आणि घास तुला तुझ्या बापाने भरवलाय. चाल ये माझ्या समोर, चाल ये माझ्या समोर, ये पोरी ये. कोणीही उठायचं नाही, कोणीही जागा सोडायची नाही. हा पोरी चाल. आता ऐक, सगळ्यांनी ऐकायचं. एका मिनिटामध्ये सांगतो बघ पोरी तुला. मेल्यानंतर बापाला जाळतात. नीट ऐका रे मी काय म्हणतोय. ये दीदी चाल, ये दीदी ये. रस्ता काढून काढून यायचंय बघ, ये इकडे ये. नीट ऐका. मेल्यानंतर बापाला जाळतात. चुक. मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत पोरीनो, आणि मेल्यानंतर आईला जाळत नाहीत ग. मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर पोरीनो तुमच्यामुळं पोरानं तुमच्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी आई बापाची चिता रोज घरात जळत असते पोरी, रोज घरात जळत असते. आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो आणि हात जोडून. सगळ्यात मोठं पाप कुठलं असेल या जगात तर आपल्या आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण, जिवंतपणीचं मरण. आणि देव कधीच हे पाप माफ करणार नाही पूर्ण. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पाठीमाग बघ, ही तुझी आई आहे बघ पोरी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो बघ पोरी. इकडे बघ. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढते बघ पोरी. या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. हा, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं की माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली, माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. खरा आहे, कृपा सागर आहे, दयेचा सागर आहे ती माऊली. पण आईच्या खांद्याला खांदा लावून, नीट बघा, कुठला धर्म शिकवायला आलो नाही, कुठला पक्ष सांगायला आलो नाही पुरी, तुला काही जादूची छडी फिरवायला आलो नाही. नीट ऐकून घे. आई इतकंच, आईच्या खांद्याला खांदा लावून नाही तर परत कधीच नाही मग पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. सांग पोरे, हा बाप खोटा आहे का पोरी? या बापाच्या डोळ्यात आलेले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? मला सांगा पोरीनो, या बापाची काय चूक आहे? लहानाचं मोठं तुला केलं ही बापाची चूक आहे का? कण कण तुला भरवला, तुला पाखरासारखं जपलं ही बापाची चूक आहे का? प्रत्येक जण म्हणत होता, अरे पोरगी झाली काय? तेव्हा प्रत्येकाला सांगत होता, पोरगी नाही रे, लक्ष्मी आल्या माझ्या पोटाला, ही बापाची चूक आहे का? कुठला तर हरामखोर कुत्रा येणार साला आणि तुमच्या बापाला झुकवणार, ही चूक आहे का ग पोरी? ए अगं, वर्षातून एखादा कपडा त्यानं स्वतःला घेतला, पण प्रत्येक महिन्याला तुला नटवलं, ही बापाची चूक आहे का? ही त्या आईची चूक आहे का? 9 महिने तुला इथं ठेवलं की का पोरी? ही त्या आईची चूक आहे का? ए पोरीनो, चला बापाच्या पायावर एकदा डोकं टेकवा. चला दर्शन घ्या बापाचं, घ्या पोरीनो घ्या, आज नाही तर परत कधीच नाही, घ्या. हा तुझा पांडुरंग आहे बघ पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा खरा देव आहे बघ पोरी, हे हा तुझा खरा देव आहे बघ पोरी. चला सगळ्या खालच्या बसलेल्या पोरी.